मी मुख्यमंत्र्यांचं अभिनंदन करतो त्यांनी दत्तक घेतलेल्या नाशिकमध्ये जी गुंडगिरीविरुद्ध मोहीम सुरू केलेली आहे आणि कोणाचाही मुलाहिजा न ठेवता कोण कोणत्या पक्षाचा आहे याची फिकीर न करता त्यांनी पोलीस आयुक्तांना जे आदेश दिलेले आहेत की गुंडगिरी मोडून काढा अशा प्रकारचे आदेश त्यांनी ठाणे जिल्ह्यातल्या गुंडगिरीविरुद्ध देणं गरजेचं आहे भाजपमधल्या सुद्धा मुख्यमंत्र्यांनी सोडलेलं नाही किंवा ज्याने अलीकडच्या काळात भाजपमध्ये प्रवेश केला अशा गुंडांच्या सुद्धा मी गेल्या काही दिवसात पाहतोय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी पूर्णपणे बिमोड करण्याचं धोरण स्वीकारलेलं आहे आणि माझ्या माहितीप्रमाणे ठा नाशिकच्या पोलीस आयुक्तांना मुख्यमंत्र्यांचे तसे आदेश आहेत हे यांच्या अड्डे उद्ध्वस्त करा मग तो भारतीय जनता पक्षाचा आहे का तो शिवसेनेचा आहे का तो काँग्रेसचा आहे का तो राष्ट्रवादीचा आहे का जनतेला छळणारा आणि शहरात दरोडेखोरी करणाऱ्यांना दयामाया दाखवू नका हे जर धोरण असेल तर त्याचं स्वागत केलं पाहिजे आणि नाशिकमध्ये मला तिकडले आयुक्त संदीप कर्णिक यांच्याकडून ती कारवाई होताना दिसते अशा प्रकारची कारवाई ठाण्यात व्हावी एन सी एन रोहन रोहनदानी नाशिक